तुम्ही जर रायगडावर गेले असाल तर तिथे ही जागा तुम्ही नक्की पाहिली असेल. ही शिवकाळातील बाजारपेठ आहे असं सांगितलं जातं. काही अभ्यासकांच्या मते ही बाजारपेठ नाही. ते असं का म्हणतात, त्याच्या मागचा तर्क काय आहे ते आपण या व्हिडिओतून पाहूया. पण त्याआधी तुम्हाला काय वाटतं, इथे बाजारपेठ होती का? आणि जर तिथे बाजारपेठ नव्हती तर तिथे काय असू शकेल? कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. आता मुद्दा क्रमांक पहिला, शिवकाळात रायगडावर बाजारपेठची गरज होती का? रायगडावर फक्त राज्यकारभारातले अधिकारी आणि लष्कर यांचंच वास्तव्य होतं. सामान्य माणसांना तिथे सहज प्रवेश नव्हता. रायगडावर जायचं, गड चढायचा तर तिथे तुम्हाला परवाना लागत असे. परवान्याशिवाय रायगडावर चढणं अशक्य होतं. महाराजांच्या राज्याभिषेकाच्या आधी इंग्रज लोक रायगडावर आले होते आणि राज्याभिषेक होईपर्यंत ते रायगडावरच राहिले होते. त्यांच्या नोंदीतून आपल्याला कळतं की त्यांना सुद्धा परवाना मिळेपर्यंत गड चढता आला नव्हता. रायगड चढायला त्यांना परवाना घ्यायची गरज लागली होती. कामाशिवाय रायगडावर कोणालाही जाणं तितकं सहज शक्य नव्हतं. आज सुद्धा आपण सामान्य माणसं सहज प्रधानमंत्री किंवा राष्ट्रपती किंवा मुख्यमंत्री यांच्या ऑफिसमध्ये जाऊ शकत नाही. तसंच तेव्हा होतं. सुरक्षेचा प्रश्न असतो आणि लोकांची गर्दी होण्याची भीती असते. त्यामुळे सामान्य जनतेचा रायगडावर फारसा राबता नव्हता. आणि मग बाजारपेठची काय गरज? तिथे राहणाऱ्या अधिकाऱ्यांची आणि लष्कराची अन्नाची सोय तर सरकारच करत होतं, तिथल्या कोठारातूनच होत होती. मग इतक्या त्रेचाळीस दुकानांमधनं इथे काय विकलं जात असेल आणि त्याचा कितपत खप होत असेल, त्याच्यातनं फायदा होत असेल का, हे प्रश्न पडतात. आणि या सगळ्या त्रेचाळीस दुकानांनी केवढी तरी मोठी जागा व्यापली गेली आहे. महाराजांसारखे राजे जे अतिशय हिशोबी आणि चोख होते, ते एवढी मोठी जागा एक बाजारपेठसाठी देतील का, ज्याचा कदाचित फार फायदाही नाही, हे विचार करण्यासारखं आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे सुरक्षा. रायगड ही राजधानी होती. राजांचं, राजकुटुंबाचं निवासस्थान होतं. त्यामुळे रायगडाची सुरक्षा अतिशय महत्वाची आणि चोखपणे करण्याची होती. आणि म्हणूनच आधी सांगितल्याप्रमाणे परवान्याशिवाय रायगडावर कोणालाही जाता येत नसे.
मग जर गडावर बाजारपेठ होती तर तिथे खूप लोक यायला हवीत, कारण तरच मग व्यापाऱ्यांचा माल विकला जाईल. आणि जर खूप तिथे लोक यायला हवीत तर खूप लोकांना परवाने द्यायला हवे, खूप गर्दी सोडायला हवी किल्ल्यावर. पण मग या अशा गर्दीचा फायदा घेऊन जर शत्रूने आपले हेर पाठवले तर, त्यापेक्षा वाईट जर तिथे मारेकरी पाठवले तर हा सुरक्षेच्या दृष्टिकोनातनं किती मोठा धोका आहे. आणि या बाजारपेठची जागा सुद्धा राजसदरेपेक्षा जवळ आहे, त्यामुळे इथे जर मारेकरी या गर्दीचा फायदा घेऊन आले तर सुरक्षेला तो किती मोठा धोका आहे याचा विचार करायला पाहिजे. त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टिकोनातनं तिथे बाजारपेठ असणं थोडं धोक्याचं वाटतं. त्यातून महाराज अतिशय सावध मनाचे होते. राज्याभिषेकाच्या वेळी सुद्धा जे इंग्रज लोक तिथे आले होते त्यांना शक्यतो राजसदरेपासून लांबच राहण्याची सोय ठेवली होती. त्याचं कारण हेच होतं की इंग्रज इकडे येऊन काही खबरी काढायला नकोत, इकडल्या तिकडल्यांशी बोलून काही खबरी काढायला नकोत, हा हेतू ठेवून महाराजांनी त्यांना शक्यतो राज सदरेच्या लांबच ठेवलेलं होतं राहण्यासाठी. मग इतक्या सावधपणे व्यवहार करणारे महाराज आपल्या राजदरबाराच्याच बाजूला एक बाजारपेठ उभी करून गर्दी आणि गोंधळ होऊ देतील का? आता तिसरा मुद्दा, शिलालेखातील उल्लेख. जगदीश्वराच्या जवळील शिलालेखात रायगडावर काय काय बांधकाम केले याचे उल्लेख आहेत. त्यात नरेंद्र सदन म्हणजे राजाचा वाडा, वापी, कूप, तडागार, वनम असे विविध उल्लेख आपल्याला दिसतात. त्या शिलालेखात बाजारपेठचा उल्लेख नाहीये. पण शिवाय राज्याभिषेकासाठी रायगडावर आलेल्या इंग्रजांनी सुद्धा काही नोंदी लिहिल्या आहेत आणि त्यात रायगडावर काय काय बांधकाम केलंय हे लिहिलं आहे. त्यात तीनशे घरं, त्यानंतर रायगडावरची जी अभेद्य तटबंदी आहे त्याचं त्यांनी प्रचंड कौतुक केलेलं आहे. त्यानंतर पाण्याच्या साठ्याबद्दल त्यांनी कौतुक केलेलं आहे. तर मग एवढी मोठी जर बाजारपेठ सुद्धा रायगडावर असेल तर त्यांच्या नोंदींमध्ये त्या बाजारपेठबद्दल उल्लेख नक्कीच असते ना, पण ते आपल्याला कुठे दिसत नाहीत. आणि त्यामुळेच ही जागा खरंच बाजारपेठ होती का असा प्रश्न मनात पडतो. आता जर ही बाजारपेठ नसेल तर इथे काय असू शकतं? तर कदाचित रायगडावरील काही अधिकाऱ्यांची राहण्याची सोय इथे होत असेल. टकसाळ प्रमुख, शस्त्रागार प्रमुख, रायगडावरील कारखाने होते त्यांचा कारखाना प्रमुख, बागा रायगडावर होत्या त्यांचा उद्यान प्रमुख यांची राहण्याची सोय कदाचित इथे होत असेल.
किंवा रायगडाच्या व्यतिरिक्त इतर किल्ल्यांवरून काही माणसं काही कामकाजानिमित्त जेव्हा रायगडावर येत असतील तेव्हा त्यांची तात्पुरती राहण्याची सोय म्हणून ह्या जागात होत असेल की काय, असाही प्रश्न पडतो. कारण ही जी बाजारपेठ ही जागा आहे, ही त्रेचाळीस घरांची जी मालिका आहे, त्याच्या बाजूला होळीचा माळ आहे आणि त्याच्या बाजूनी एक छोटीशी वाट थेट राजदरबाराकडे जाते. तिकडे राजदरबारात एक छोटा दरवाजा सुद्धा आहे. त्यामुळे इथे राहणाऱ्या अधिकाऱ्यांसाठी ही छोटीशी वाट दरबारात जाण्यासाठी करून दिली असेल आणि त्यामुळे इथे अधिकारीच राहत असतील असा एक तर्क लावता येतो. आपल्याला थोडा अभ्यास करून, थोडं निरीक्षण करून फक्त काही तर्क लावता येतात. तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. रायगडावर जो शिलालेख आहे त्याचा अर्थ काय आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर ह्या व्हिडिओवर क्लिक करा.